तर bangladesh प्रश्नी आज महत्त्वाच्या राजकीय पक्षांची बैठक होणार आहे. प्रमुख राजकीय पक्षांचे नेते या बैठकीला हजर राहणार आहेत. आज सकाळी 10 वाजता संसदेमध्ये ही बैठक होणार आहे आणि त्यानंतर सदनात निवेदन सादर केलं जाणार आहे. bangladeshच्या मुद्द्यावर आज दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. प्रमुख राजकीय पक्षांचे नेते या बैठकीसाठी हजर राहणार आहेत. आज सकाळी 10 वाजता संसदेमध्ये ही बैठक होणार आहे. मोठी बातमी आपण पाहतोय आणि त्यानंतर सदनामध्ये निवेदन दिलं जाणार आहे. sheikh hasina यांनी काल आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर bangladeshमध्ये अराजकता माजलेली आहे, गोंधळ सुरू आहे आणि त्याच प्रश्नी आज महत्त्वाची राजकीय पक्षांची बैठक पार पडणार आहे. bangladeshमध्ये अराजकाची स्थिती निर्माण झालेली आहे. महिन्याभरापासून सुरू असलेल्या हिंसाचारानंतर sheikh hasina यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलाय. bangladeshमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू झालेल्या विद्यार्थी आंदोलनानं हिंसक रूप घेतलं होतं. आरक्षणाला विरोध करत विद्यार्थी देशभर आंदोलन करत होते. हसीना यांच्या राजीनाम्यानंतर राजधानी ढाकामध्ये दंगल उसळली. ढाकामध्ये जमा झालेले आंदोलक थेट पंतप्रधान sheikh hasina यांच्या निवासस्थानी घुसले. घरात घुसून आंदोलकांनी धुडगूस घातला, वस्तूंची तोडफोड केली आणि महागड्या वस्तू चोरून नेल्या. sheikh hasina यांच्या स्वयंपाकघरात शिरत तेथील बिर्याणीवर देखील आंदोलकांनी ताव मारला. हसीना यांच्या बेडवर जाऊन उड्या मारताना आंदोलक दिसले, तर ससे, मासे, राजहंस आणि प्राणी देखील आंदोलकांनी पळवले. एवढंच नाही तर bangladeshचे स्वातंत्र्य सैनिक आणि sheikh hasina यांचे वडील शेख मुजीबुर रहमान यांच्या पुतळ्याची देखील आंदोलकांनी तोडफोड केली. शिडी लावून आंदोलक पुतळ्यावर चढले आणि त्यांनी पुतळा फोडण्याचा प्रयत्न केला. तसंच सरकारी कार्यालयात देखील आंदोलक घुसले आणि तेथील शेख मुजीबुर रहमान आणि sheikh hasina यांच्या तस्विरी हटवल्या. bangladeshच्या पंतप्रधान sheikh hasina यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा देऊन भारतात आश्रय घेतलाय. मागील एका महिन्यापासून bangladeshमध्ये आंदोलन सुरू होतं. दरम्यान bangladeshचे लष्कर प्रमुख वकेर उज जमान यांनी अंतरिम सरकार स्थापन करणार असल्याची घोषणा केली आहे. या घटनेनंतर भारतानं bangladeshला लागून असलेल्या सीमेवरील बंदोबस्त वाढवलाय. bangladeshच्या sheikh हसीनांनी हेलिकॉप्टरनं त्रिपुरातील आगरतळा गाठलं. bangladeshमध्ये अराजक निर्माण झाल्यामुळे sheikh hasina यांना त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. नोकऱ्यांमधील 30% आरक्षणाच्या विरोधात bangladeshमध्ये आंदोलन सुरू झालं होतं आणि त्यामुळे bangladeshच्या सुप्रीम कोर्टानं आरक्षण 30% 5% कमी केलं. मात्र त्यानंतर सरकारकडून आंदोलकांवर झालेल्या कारवायांचा निषेध करण्यासाठी आंदोलकांनी थेट sheikh hasina यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. हे आंदोलन प्रचंड हिंसक झालं. आंदोलक शस्त्र हातात घेऊन रस्त्यावर उतरले.
यावरच अधिक बोलण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक शैलेंद्र देवळाणकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शैलेंद्र सर, स्वागत आहे आपलं News18 लोकमतमध्ये. आपण पाहतोय काल sheikh hasina यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर एकंदरीतच भारताचं टेन्शन देखील वाढलेलं आहे, कारण त्या भारतामध्ये आश्रयाला आल्या, इकडे बांगलादेशमध्ये परिस्थिती चिघळलेली आहे. आपलं एकंदरीतच काय ऑब्झर्वेशन?
हॅलो
सर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हॅलो हॅलो, हो पोचतोय.
सर, sheikh hasina यांनी पंतप्रधान पदाचा काल राजीनामा दिला आणि एकंदरीतच बांगलादेशनं खरं तर आता भारताचं टेन्शन वाढवलंय अशी स्थिती निर्माण झाली आहे. आपलं ऑब्झर्वेशन?
नाही, मला असं वाटतं ते यासाठी स्वाभाविक आहे की sheikh hasina या भारताच्या प्रतिनिधी म्हणून बांगलादेशमध्ये सरकार चालवत आहेत. अशा प्रकारचं खूप मोठं वातावरण बांगलादेशमध्ये होतं. शेख हसीनांचे भारताबरोबरचे गेल्या 15 वर्षातले जे संबंध आहेत ते अत्यंत घनिष्ठ अशा स्वरूपाचे होते. अनेकदा शेख हसीनांवरती जे आरोप केले गेले ते प्रामुख्याने त्यांच्या भारत धार्जिण्या धोरणामुळे केले गेले. दुर्दैवाने आता हा जो अँटी india सेंटिमेंट आहे तो अँटी हिंदू सेंटिमेंटमध्ये कन्व्हर्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेख हसीनांचा पहिला चॉईस हा स्वाभाविकपणे भारत असणं हे यासाठी नॅचरल होतं की त्या शेवटी इथं येणार आणि इथनं ते पुढचा प्लॅन डिसाईड करून जाणार. पण अजून तरी त्या गोष्टी वर्कआउट झालेल्या नाहीयेत. केंद्रीय पातळीवरती या संदर्भामध्ये कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीची महत्त्वपूर्ण बैठक ही पार पडलेली आहे. राष्ट्रीय नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर असतील, फॉरेन सेक्रेटरी असतील, हे सातत्याने या संदर्भातली चर्चा होती आहे. पुढच्या काही तासांमध्ये गोष्ट क्लिअर होईल की त्या भारतामध्येच राहतात की त्यांना कुठे आणखीन या ठिकाणी त्यांचे जाण्याच्या योजना आहेत. शक्यतो साऊथ ईस्ट एशिया एक भाग असू शकतो किंवा युनायटेड किंगडम हा दुसरा भाग असू शकतो, कारण श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष जेव्हा त्यांनी पलायन केलं ते साऊथ ईस्ट एशियामध्ये ते गेलेले होते. लंडनच्या बाबतीमध्ये कारण ह्या यांचं बॅकग्राऊंड सुद्धा तिकडचंच आहे, ह्या बराच काळ त्यांनी लंडनमध्ये घालवलेला आहे शेख हसीनांनी, त्यामुळे शक्यता अशी आहे की ते तिकडेही जाऊ शकतात. त्यामुळे ही पण शक्यता वर्कआउट पण आज संध्याकाळपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
बर.
मात्र एक बाब जी फार महत्वाची आहे ती अशी आहे की सध्या तिथं जे ट्रान्झिट गव्हर्नमेंट, ज्याला केअरटेकर गव्हर्नमेंट इस्टॅब्लिश होऊ घातलेलं आहे, या केअरटेकर गव्हर्नमेंटला ह्या संपूर्ण प्रोटेस्टवरती किती प्रमाणात नियंत्रण ठेवता येईल हे फार महत्वाची बाब आहे. आणि मी जे तुम्हाला आता सांगितलं की अँटी india सेंटिमेंट जे आहे, भारत विरोधी प्रचंड मोठी तीव्र भावना आज तिथल्या आंदोलनकर्त्यांमध्ये आहे, ती हिंदू विरोधी भावना बनायला नको, नसता अल्पसंख्याकांवरती अटॅक होण्याच्या शक्यता या नाकारता येत नाही. त्यामुळे भारताला सर्व दृष्टिकोनातून अत्यंत दक्ष राहावं लागेल.
सर, यालाच लागून माझा एक प्रश्न, तुम्ही जसं म्हटलात की भारत विरोधी भावना या आंदोलकांमध्ये आहे, त्यामुळे आता या सगळ्या परिस्थितीमध्ये भारतासमोर काय आव्हानं असतील? कारण BSF कडून देखील हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, सुरक्षेत वाढ करण्यात आलेली आहे. कशा प्रकारे भारताकडून खबरदारी घेणं गरजेचं आहे?
हे बघा, भारताला अनेक दृष्टिकोनातून विचार करावा लागेल. एक तर भारत आणि बांगलादेशमध्ये 4000 किलोमीटरची अत्यंत मोठी अशा प्रकारची सीमारेषा आहे. या सीमारेषेचा अनेक भाग हा पोरस, म्हणजे ज्या ठिकाणी घुसखोरी सहज होऊ शकते अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे जर तिथं अल्पसंख्याक हिंदूंवरती काही अटॅक्स व्हायला लागले, कारण तशा प्रकारच्या अनकन्फर्म्ड अशा प्रकारच्या बातम्या ह्या येत होत्या की ह्या आंदोलनकर्त्याच्या दरम्यान काही हिंदूंवरती, काही देवळांवरती, मंदिरांवरती हल्ले पण झालेले होते. त्यामुळे तशा पद्धतीने जर ह्या आंदोलनाने वळण घेतलं तर निर्वासितांचे लोंढे हे मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे येऊ शकतात. हा पहिला मुद्दा.
बर
दुसरा मुद्दा असा आहे की जसं पाकिस्तानच्या माध्यमातून LOC cross करून टेररिस्ट हे आपल्याकडे येऊ शकतात, तशाच पद्धतीने भविष्यामध्ये त्याची दक्षता भारताला घ्यावी लागेल, कारण border पोरस असल्यामुळे इन्फिल्ट्रेशन टेररिस्ट होऊ शकतं. तिसरं जे महत्वाचं आहे की ड्रग ट्रॅफिकिंग, या माध्यमातून ड्रग्सचं ट्रॅफिकिंग असेल किंवा काउंटरफेट करन्सी, नकली बनावटी नोटा, यापूर्वी हे सगळे प्रकार घडलेले होते. ज्यावेळेला sheikh hasina नव्हत्या त्यावेळेला या गोष्टी घडल्या, म्हणजे साधारणतः 2005 पर्यंत ह्या गोष्टी घडलेल्या होत्या.
बर
भारतामध्ये अनेक गोष्टींमध्ये बांगलादेशमधल्या काही ग्रुपचा हात होता. त्यामुळे भारताला त्या बाबतीत दक्ष राहणं हे अत्यंत गरजेचं राहणार आहे.
निश्चितच भारताला दक्ष राहणं तितकंच गरजेचं असणार आहे. शैलेंद्र सर, धन्यवाद या सोप्या शब्दात विश्लेषण करण्यासाठी.